ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
पलूसकर माध्यमिक विद्यालयात शिक्षक पालक मेळावा उत्साहात. पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालयात दहावी विद्यार्थ्यांचा व पालकांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, मुख्याध्यापक तानाजी करांडे, सर्व शिक्षक पालक उपस्थित होते. परीक्षा विभाग प्रमुख आनंदराव सावंत, सांस्कृतिक विभाग प्रमुख बाळासाहेब चोपडे, प्रज्ञा बिराज, प्रियांका तुपे यांनी शैक्षणिक विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा, नियोजन, आहार संबंधित सूचना दिल्या. अध्यक्ष उदय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी आपल्या मनोगतातून सर्व पालकांना, शिक्षकांना मार्गदर्शन केले. सर्व पालकांच्या शंकांचे निरसन केले. संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे म्हणाले, विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक विकासासाठी विद्यार्थ्यांची संगत महत्वाची आहे. पालकांनी नेहमी शिक्षकांच्या संपर्कात राहावे. संस्थेच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते, यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. नवनवीन क्षेत्रात वाढती स्पर्धा आहे. मुलांची आवड बघून शिक्षण दिले पाहिजे. एकही विद्यार्थी प्रगती यासाठी आपण सर्वांनी सजग असायला हवे. विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटी अंगी बाळगण्याची आवश्यकता प्रतिपादन केले. मुख्याध्यापक तानाजी करांडे म्हणाले, विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा दाखवण्याचे काम शिक्षक आणि पालकच करतात.
माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये गुणवत्ता यादीमध्ये येतात.
विद्यार्थ्यांचा कल आणि गुणवत्ता बघून निर्णय घेणे आवश्यक आहे.
गेल्या वर्षीसुद्धा आपण निकालाची परंपरा अखंडितपणे 100% निकालाची परंपरा राखलेली आहे.
शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल होत आहेत, मूल्यमापन पद्धती बदलत आहेत, याची जाणीव ठेवून पालकांनी आपल्या मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे लक्ष द्यावे असे सांगितले.
सेमी इंग्रजीला टोटल निकाल 100% आहे आणि जवळजवळ 158 विद्यार्थी पैकी या ठिकाणी.
यावेळी सर्व शिक्षक पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील पुदाले, आभार सुनीता कोळी यांनी मानले.
दहावीचं वर्ष हे अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण म्हणजे शालेय स्तरावरील राज्यस्तरीय परीक्षा यावर्षी घेतली जाते आणि त्या परीक्षेतून आपल्या मुलाचं व्यावसायिक भवितव्य, व्यावसायिक अभ्यासक्रमाचं भवितव्य या ठिकाणी ठरवलं जातं. त्यामुळं या परीक्षेला एक साधारण महत्त्व आहे आणि त्या दृष्टीनं आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे. यासाठी.